राज्यातील कॉन्ट्रॅक्टर आक्रमक झाले आहे. आता राज्यातील विकास कामांना ब्रेक लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आज अकोला, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील कॉन्ट्रॅक्टर अँड इंजिनियर्स असोसिएशनच्या तीनही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर्स असोसिएशनचे पदाधिकारी यांनी सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोल्याच्या अधीक्षक अभियंता यांना या विषयीचे निवेदन देत आक्रमक भूमिका जाहीर केली. राज्यात विविध विकास कामे मार्गी लावणाऱ्या वर्क कॉन्ट्रॅक्टर यांचे 25 ते 27 हजार कोटींचे देयके शासनाकडे प्रलंबित आहे. यामुळे या हजारो कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले लाखो कामगार यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न बिकट झाला आहे. शासनाने या प्रलंबित 25 ते 27 हजार कोटींची देयकांपैकी सुमारे 70% देयके हे फेब्रुवारी अखेरपर्यंत द्यावेत, अन्यथा राज्यातील सर्व वर्क कॉन्ट्रॅक्टर हे काम बंद करण्याच्या मनस्थितीत आहे. त्याविषयी राज्यस्तरावर तीव्र रोष असून आज अकोला, बुलढाणा आणि वाशिम कॉन्ट्रॅक्टर अँड इंजिनियर्स असोसिएशनचे तीनही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व कॉन्ट्रॅक्टर अँड इंजिनियर्स असोसिएशनचे पदाधिकारी व विविध कॉन्ट्रॅक्टर यांनी सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोलाचे अधीक्षक अभियंता यांना या विषयीचे निवेदन दिले. यावेळी अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील विविध कॉन्ट्रॅक्टर व संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्यातील शासनाचे सार्वजनिक बांधकाम व ग्रामविकास विभागातील वर्क्स कॉन्ट्रॅक्ट करणारे हजारो ठेकेदार आहे. सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागाचे 85,000 कोटींची कामे मंजूर केली आहेत, परंतु या कामांची लेखाशीर्षांमध्ये आर्थिक तरतूद मात्र केलेली नाही. त्यामुळे आज अखेर सार्वजनिक बांधकाम विभागामधील 25 ते 27 हजार कोटींची देयके प्रलंबित आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व ठेकेदारांची आर्थिक कोंडी होऊन अनेक ठेकेदार व कर्जबाजारी झाले आहे. काही दिवाळखोर होण्याच्या मार्गावर आहेत. या 25 ते 27 हजार कोटींची प्रलंबित देयकांपोटी 70% रक्कम तातडीने या महिना अखेर वितरित न केल्यास 1 मार्च पासून सार्वजनिक बांधकाम विभागाची सर्व कामे प्रलंबित देयके मिळणे पर्यंत बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा या संघटनांनी दिला आहे. त्याचबरोबर अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ कार्यालयाबाहेर आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या कामबंद आंदोलनाच्या कालावधीत कोणतीही अप्रिय घटना घडली तर यास सर्वस्वी शासन जबाबदार असेल व आम्ही कोणत्याही घटनेला जबाबदार राहणार नाही, असा इशारा अकोला, बुलढाणा आणि वाशिम कॉन्ट्रॅक्टर अँड इंजिनियर्स असोसिएशनच्या तीनही जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व कॉन्ट्रॅक्टर अँड इंजिनियर्स असोसिएशनचे पदाधिकारी व विविध कॉन्ट्रॅक्टर यांनी यावेळी दिला.
आज विदर्भ कंत्राटदार संघटनेच्या वतीने आणि अकोला जिल्हा संघ, वाशिम आणि बुलढाणा कंत्राटदार संघटनेच्या वतीने आम्ही सर्कल ऑफिस इथे देयकाच्यासाठी आंदोलन करीत आहे आणि देयके न मिळाल्यास आम्ही पुढचा टप्पा आमच्या मशिनरीज आणि सगळे कंत्राटदार कामे बंद करून आम्ही सगळ्या ऑफिसेसला आंदोलन करून लॉक लावण्याच्या स्थितीमध्ये आहे. एक तर आम्हाला पैसे द्या किंवा मग आमचे एक तर हराशी सरकारनं सरकारची करून घ्यावं किंवा आमची हराशी करावी, या दोन्ही याच्यात आम्ही तयार आहे. गव्हर्नमेंटनं आम्हाला त्याचं उत्तर द्यावं.